सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे स्मारक महासत्ता चौकात उभा करा, मनसे. स्वातंत्र्य लढ्यात मोलाचे योगदान देणारे क्रांतिकारक आणि राष्ट्रभक्त स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं नाव आजही प्रेरणादायी मानलं जातं. त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महासत्ता चौकात सावरकर यांचे स्मारक उभारण्याची मागणी करण्यात आली आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार आजही नव्या पिढीला प्रेरणा देत असल्याचे नमूद करण्यात आलं. त्यांनी देशासाठी भोगलेले हाल, जेलमधील त्यांचा संघर्ष, त्याग आणि निस्वार्थ देशसेवा यामुळे त्यांचे स्मारक शहराच्या प्रमुख चौकात उभारणं गरजेचं आहे. महासत्ता चौक हा शहराचा मध्यवर्ती आणि प्रमुख चौक आहे. या चौकात सावरकरांचे भव्य स्मारक उभे राहिल्यास नागरिकांना त्यांच्या जीवनकार्याची आठवण होईल आणि तरुण पिढीला देशभक्तीची प्रेरणा मिळेल, असं मनसे अध्यक्ष रवी गोंदकर यांनी सांगितलं. मागणीचं निवेदन अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांना देण्यात आलं. यावेळी शहर उपाध्यक्ष नितीन कटके, जिल्हा चिटणीस महेश शेंडे, शहर उपाध्यक्ष ऋषिकेश मराठे, शहर उपाध्यक्ष अभिषेक सारडा, शहर उपाध्यक्ष संदीप पवार, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष रोहित कोटकर, महिला शहर अध्यक्ष रसिका साळुंके, शहर सचिव श्याम येशाल, सौरभ चव्हाण, तन्मय तांबे, अरुण गोलपे, निलेश पाटील इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.